shreeswamisamarth. आषाढ अमावास्येच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे सात पिढ्यांचा आपला पितृदोष हा नष्ट होणार आहे. तर ही कुत्र्याची सेवा तुम्ही दीप अमावास्येच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. याकरता आपल्याला घरामध्ये जी सगळ्यात शेवटची चपाती आहे ती कुत्र्याकरता तयार करायची. कणिक मळायचं मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि छानशी चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे, थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आणि अशी ही चपाती आपल्याला कुत्र्याजवळ घेऊन जायची. जर शक्य असेल तर काळ्या किंवा पांढऱ्या किंवा तांब तांबड्या रंगाच्या कुत्र्याला तुम्हाला ही चपाती जी आहे ती खायला द्यायची आहे. जेव्हा आपण ही कुत्र्याला चपाती खायला देणार असेल तेव्हा आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं. जर तुम्हाला नाव माहिती असेल तर नाव घ्या, नाहीतर एकवीस वेळा तुम्हाला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा. त्याचबरोबर आपल्याला भंडारा म्हणजे थोडीशी हळदसुद्धा कुत्र्याला लावायची आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे.